आधुनिक पद्धतीनं केली तर शेती निश्चित परवडते, त्याची प्रचिती राधानगरी तालुक्यातील कौलव इथल्या विठ्ठल चरापले यांनी दिली आहे. चरापले यांनी आपल्या बावीस गुंठे क्षेत्रामध्ये अमुक मातीचं भात पीक घेऊन प्रति गुंठ्याला दीड पोतं प्रमाणे उत्पादन घेतलंय. त्यांनी घेतलेल्या या उत्पादनाची दखल कृषी विभागानं देखील घेतली आहे.
राधानगरी तालुक्यातील कौलव इथले प्रगतशील शेतकरी विठ्ठल चरापले हे आपल्या शेतीमध्ये वेगवेगळे यशस्वी प्रयोग करतात. त्यांनी बावीस गुंठे क्षेत्रामध्ये भात पीक घेतलं होतं. त्यासाठी त्यांनी सुरुवातीला आपल्या शेतामध्ये सेंद्रिय खताचा वापर केला होता. शेताची चांगली मशागत करून गादी वाफे तयार केले होते. त्यामध्ये त्यांनी अमुग या जातीचं वाण पेरलं होतं. योग्य वेळी रासायनिक खताची मात्रा आणि देखभाल केल्यानं एकशे वीस दिवसात भात कापणीला आला. लांब सडक लोंब तसंच पिकाची चार फूट उंची तयार झाली. त्यानंतर चरापले यांनी मजुरांच्या सहकार्यानं वाफ्यातील भात कापणी केली आणि यंत्राद्वारे त्याची मळणी केली. त्यामध्ये त्यांना प्रति गुंठा दीड पोते या हिशोबानं भाताचा उतारा पडलाय. शेती आधुनिक पद्धतीनं केली तर निश्चित शेती फायदेशीर ठरू शकते, असं विठ्ठल चरापले यांनी सांगितलं.
पीक स्पर्धेमध्ये भाग घेतल्याने अमोघ या जातीचा आम्ही नवीन व्हरायटी केल्यामुळे कृषी खात्याने याची दखल घेतलेली आहे. गुंठ्याला सरासरी बावीस गुंठ्यामध्ये दीड पोत्याचं उत्पन्न मिळेल अशी आमची अपेक्षा आहे. गुंठ्याला दीड पोतं मिळेल अशी आमची अपेक्षा आहे. तरी शेती आधुनिक पद्धतीने केल्यामुळे शेती हा भात पीक परवडत आहे.
विठ्ठल चरापले हे Kolhapur जिल्हा मध्यवर्ती बँकेचे कर्मचारी आहेत. मात्र शेतीची सुरुवातीपासूनच आवड असल्यानं त्यांची शेतीशी चांगलीच नाळ जोडली आहे. त्यांच्या यशस्वी प्रयोगाची दखल कृषी विभागानं घेतली आहे. चरापले यांनी तालुकास्तरीय भात उत्पादन स्पर्धेमध्ये सहभाग घेतला असून त्यामध्ये यश मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.